श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार.
शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवंतानी सुदामदेवाचं आदरातिथ्य केलं. भगवंताकडे आल्यावर, भगवंताला भेटल्यानंतर सुदामदेवजींच्या मनात सुद्धा अतिशय आनंद झाला. राजा, भगवंत म्हणजे ब्रह्मण्यो ब्राह्मणं कृष्णो भगवान प्रहसन प्रियम, सर्वांच्या मनातले जाणणारे, ब्राह्मणांचे भक्त, संतांचे एकमेव आश्रयस्थान असणारे भगवान गोपाल कृष्ण अशा रीतीने त्या ब्राह्मणाबरोबर, त्या आपल्या मित्राबरोबर पुष्कळ वेळपर्यंत गप्पा गोष्टी करीत राहिले. नंतर ते आपला प्रिय मित्र जो विप्र त्यांच्याकडे आलेला होता, सुदामदेवजी आलेले होते, त्यांच्याकडे प्रेमपूर्वक दृष्टीने पाहत स्मितहास्य करून भगवान थट्टेने त्यांना म्हणाले, किमुपायन मानीतम ब्रह्मन मे भवता गृहात. हे ब्रह्मन, तू आपल्या घरून माझ्यासाठी भेट म्हणून काही आणलंय का? माझे प्रेमळ भक्त जेव्हा प्रेमाने मला लहानशी सुद्धा वस्तू अर्पण करतात तेव्हा ती मला फार मोठी वाटते. परंतु अभक्तांनी मला पुष्कळ जरी काही दिलं तरी त्यामुळे मी संतुष्ट होत नाही. भगवंत म्हणतात, हे सुदामा, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपह्यत मश्नामी प्रयतात्मनाः. जो मनुष्य भक्तीने पान, फूल, फळ किंवा पाणी मला अर्पण करतो त्या शुद्ध चित्त भक्तीने आणि भक्ताने दिलेले ते सगळे मी स्वीकारतो. मंडळी, आपल्याला प्रसंग माहिती आहे की ज्या वेळेला भगवान गोपाल कृष्ण दुर्योधनाला सांगायला गेले की दुर्योधना, तू माझं ऐक, युद्ध करू नको, त्यावेळेला त्यांनी ऐकलं नाही. शेवटी भगवान तिथून निघाले. बरोबर उद्धव होता. त्यावेळेला दुर्योधनाने भगवंताला थांबून आपल्या घरी प्रसाद घ्यावा, भोजन करावं अशी इच्छा व्यक्त केली. भगवान म्हणाले, थांबलो असतो रे दुर्योधना, पण येताना विदुर काकांनी मला आमंत्रण दिलं. मंडळी, श्रोते हो, भगवंतांनी अशा अनेक प्रसंगातनं दाखवून दिलं की भक्तांनी मला मनापासून प्रेमाने जे काही अर्पण केलं त्याचा मी स्वीकार करतो, पण अभक्तांनी मात्र मला सोन्याचा घास द्यायचा जरी ठरवला तरी तो मी स्वीकारत नाही. आणि तसंच झालं ना, भगवान म्हणाले मी विदुर काकांच्या घरचं आमंत्रण घेतलंय. आता उद्धवाला तर माहिती होतं की येताना कोणी भेटलं नाही, कोणी आमंत्रण दिलं नाही, बरं त्याला भूकही लागलेली होती. तो म्हणाला अरे देवा, देवांच्या लक्षात आलं की हा काहीतरी मध्ये बोलेल. भगवंतांनी त्याला चिमटा घेतला, शांत बस, इथे तू बोलू नको. आणि नंतर भगवान त्याला म्हणाले, उद्धवा चल जाऊ विदुरा घरी, उद्धवा चल जाऊ विदुरा घरी. अरे उद्धवा, विदुर काकांकडे जाऊ का? कारण इथे पाची पकवान नाही, पण तुला एक सांगू का, उंच उंच माड्या नाही कामाच्या. अभक्ताची जो दुर्जन आहे त्या दुर्जनाकडे कितीही माड्या असल्या, कितीही बंगले असले तरी उंच उंच माड्या नाही कामाच्या, साधूची झोपडी बरी रे उद्धवा, साधूची झोपडी बरी रे उद्धवा, चल जाऊ विदुरा घरी. उद्धवा अरे लाडू पोळ्या नाही कामाच्या, लाडू पोळ्या नाही कामाच्या, साधूची अंबिल बरी रे उद्धवा, साधूची अंबिल बरी रे उद्धवा, चल जाऊ विदुरा घरी, उद्धवा चल जाऊ विदुरा घरी, उद्धवा चल जाऊ विदुरा घरी. भगवंत भक्तीने आणि भक्तांनी केलेल्या प्रेमाने तो तृप्त होतो, तृप्त होतो. मग भगवान म्हणाले, देवा, हे भूदेवा, अरे काही पाठवले की नाही माझ्यासाठी? असं म्हटल्यावर सुद्धा त्या सुदाम्याने संकोचाने त्या लक्ष्मीपतीला ते पसाभर पोहे दिले नाही. लज्जेने मान खाली घातली. बायकोनी दिले होते बरोबर, पण त्यांनी मात्र ते दिले नाही. राजा सर्वभूतात्मदृक् साक्षात तस्या गमन कारणम. भगवान गोपाल कृष्ण सर्व प्राण्यांच्या मनातलं जाणणारे, त्यांनी त्या आपल्या मित्राच्या येण्याचे कारण जाणूनही विचार केला की याने यापूर्वी कधी धनाच्या इच्छेने माझे भजन केलेले नाही. यावेळेला सुद्धा तो माझ्याकडे आला का? कारण पतिव्रता पत्नीला बरं वाटावं म्हणून तिच्या आग्रहास्तव तो इथे आलाय, म्हणून देवांना सुद्धा दुर्लभ अशी संपत्ती मला याला द्यायची इच्छा आहे. भगवान श्रीकृष्णांनी असा विचार करून त्याच्या बगलेमध्ये त्यांनी आतापर्यंत लपवून ठेवलेले, वस्त्रात बांधलेले, फडक्यात बांधलेले ते पोहे हे काय असं आहे म्हणून विचारून ओढून घेतले आणि म्हणाले, मित्रा, ही तर माझ्या अत्यंत आवडीची भेट तू माझ्यासाठी आणली आहे. हे पोहे केवळ मलाच नाही तर सगळ्या जगाला तृप्त करणार आहेत. असं म्हणून त्यांनी त्यातून एक मूठभर पोहे खाल्ले आणि दुसरी मूठ भरून घेतले. तोच पतिपरायण रुक्मिणीने भगवान गोपाल कृष्णांचा हात धरला. रुक्मिणी म्हणाली, हे विश्वात्मन, माणसाला या लोकी किंवा परलोकात सुद्धा आपल्याला संतुष्ट करून सर्व प्रकारच्या संपत्तीची समृद्धी प्राप्त करण्यासाठी हे एक मूठभर पोहे जे आपण खाल्लेत तेवढे सुद्धा पुरेसे आहेत. ब्राह्मणस्तांतु रजनी मुषित्वाच्युत मंदिरे, एवढे पोहे त्याला पुष्कळ आहे. राजा सुदामा त्या रात्री भगवान गोपाल कृष्णांच्या महालात राहिला. तिथे खाऊन पिऊन तो इतका खुश झाला की आपण स्वर्गात आल्यासारखं त्याला वाटलं. राजा भगवंतानी मुठभर पोहे खाल्ले, पण ऋण तरी मुठभर पोहे त्याच्या व्याजात हे मनगरीती. भगवंत आजपर्यंत भगवंतानी कुणासही अगदी सहज आणि मोफत असं काहीही घेतलेलं नाही. मुठभर त्याला आपण दिलं तर तो पोतभर आपल्याला द्यायची तयारी ठेवतो. त्याचं तर नाव मंडळी देव आहे. मग सुदामदेवजी तिथे राहिले, आनंदाने राहिले दोन दिवस, चार दिवस, सात दिवस. आणि मग एक दिवस भगवंतांनीच विचारलं, सुदामा अरे तुला घरी जायचं नाही का? तुला घरी मुलाबाळांची आठवण येत नाही? सुदामा बघतोय जायचं तर आहे, आणि मग आज आपल्याला जायचं विचारलं म्हटल्यावर आता आपण निघायला पाहिजे, म्हणून दुपारी जाऊ असा विचार करून सकाळचं जेवण वगैरे झालं आणि दुपारी सुदामदेवजी निघाले. अहो भगवंत, भगवंतांनी पाहिलं, सुदामा अरे तू निघाला, पण हे तुला दिलेला पितांबर हे तर काढून तुझे मी वस्त्र ठेवलेत, तुला ते घालून नाही जायचे का? हा पितांबर माझा घालून जाणार आहे का? हे ऐकल्यावर मात्र क्षणभर त्याच्या मनात आलं की बायकोनी मला एवढ्या मोठ्या आशेने इथे पाठवलं खरी, पण आता इथे काय मागावं?
हसून त्यांनी आपला आपला पोशाख परिधान केला. भगवंताचे दिव्य वस्त्र काढून ठेवले. आता तो परत जायला निघाला. राजा, भगवंतानी त्याला वंदन केलं, आनंदाने निरोप दिला. भगवान गोपाल कृष्णांकडनं काही मिळालं नाही तरीसुद्धा त्यांनी मागितलं काही नाही. उलट या देवदेवेश्वरासाठी आपण कश्चित पोहे काय आणले या विचाराने तो लज्जित झाला. पण श्रीकृष्णांच्या दर्शनामुळे आनंदित होऊन आता मात्र तो आपल्या घराकडे जायला लागला. जाता जाता तो मनात विचार करू लागला, अहो ब्रह्मण्देवस्य दृष्ट्वा ब्रह्मण्यता मया. ब्राह्मणांना देव मानणाऱ्या श्रीकृष्णांची ब्राह्मण भक्ती आज मला पाहायला मिळाली, खरंच धन्य झालो. ज्यांच्या वक्षस्थळावर स्वतः लक्ष्मी विराजमान असते त्यांनी सर्वात दरिद्री अशा मला आपल्या हृदयाशी कवटाळलं. कुठे मी अत्यंत पापी दरिद्री, कुठे लक्ष्मीचे आश्रयस्थान भगवान गोपालकृष्ण. पण त्यांनी मी केवळ ब्राह्मण आहे म्हणून मला आपल्या बाहूंनी हृदयाशी घट्ट धरलं. एवढंच नाही तर शुश्रूषया परमया पादसंवाहनाधिभिः, त्यांनी त्यांच्या सिंहासनावर मला बसवलं, जिथे त्यांना अनेक जण वंदन करतात त्या सिंहासनावर बसून त्यांनी मला वंदन केलं. ब्राह्मणांना देव मानणाऱ्या देवाधिदेवांनी माझे पाय चेपले. अशा रीतीने माझी चांगली सेवा करून देवाप्रमाणे माझी पूजा केली. त्यांच्या चरणांची पूजाच स्वर्ग, मोक्ष, पृथ्वी आणि रसातळातील संपत्ती आणि सर्व सिद्धींच्या प्राप्तीचं कारण आहे. तरीसुद्धा हा दरिद्री धन मिळाल्यावर उन्मत्त होईल आणि माझे याला विस्मरण होईल कदाचित, असा विचार करूनच दयाळू गोपालकृष्णांनी मला थोडेसुद्धा धन दिलेले दिसत नाही. मनात असा विचार करीत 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 सुदामदेवजी आपल्या घराजवळ येऊन पोहोचले. त्या ठिकाणी सूर्य, अग्नी आणि चंद्र यांच्या तेजाप्रमाणे तेजस्वी प्रासादांनी वेढलेले एक नगर त्यांना दिसले. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे उपवनं, उद्यानं तयार केलेली होती आणि त्यामध्ये पक्ष्यांचे थवे चिवचिवाट करीत होते. सरोवरांमध्ये कुमुदे, पांढरी, तांबडी, निळी अशी सुगंधी कमळे उमललेली होती. उत्तम वस्त्र अलंकार घातलेले सुंदर स्त्रिया तिथे वावरत होत्या. ते पाहून मनामध्ये हा विचार करतोय, आपण निघालो, बऱ्याच वेळचं निघालोय, आपण आपल्या नगरापर्यंत तर खरं येऊन पोहोचलो, रस्ता तर आपल्या नगरीकडे येणाराच होता, पण इथे असं काहीही नव्हतं असा विचार करतोय. हे ठिकाण तेच कसं काय? तेवढ्यात देवतांसारखे सुंदर स्त्री पुरुष वाजत गाजत मंगल गीत गात त्या भाग्यवान अशा सुदाम्याला घेण्यासाठी दाराशी आले. तो बघतोय, का रे बाबा, का? अहो, भगवंतानी स्वर्गातून त्यांना इथे आणलं होतं. पती आल्याचं ऐकून त्याच्या पत्नीला अतिशय आनंद झाला. पतिव्रता पतीं दृष्ट्वा प्रेमोत्कंठाश्रुलोचना. डोळ्यातनं घळघळ घळघळ आसू तिच्या व्हायला लागले. उत्कट प्रेमाने तिने आपले डोळे बंद केले. यांना वंदनच केलं पाहिजे असं ठरवून त्यांना नमस्कार केला आणि मनमोहन आलिंगन सुद्धा दिलं. सुवर्ण अलंकार घातलेल्या दासींच्या समुदायात देवांगणांप्रमाणे अत्यंत शोभायमान आपल्या पत्नीला पाहून सुदाम देवजींना आश्चर्य वाटायला लागलं. तिच्यासह त्यांनी मोठ्या आनंदाने आपल्या प्रासादात प्रवेश केला. तो प्रासाद इंद्राच्या प्रासादासारखा शेकडो रत्नजडित खांबांचा युक्त असा प्रासाद, हत्तींच्या दातांपासून बनवलेल्या आणि सोन्याच्या पत्र्यांनी मढवलेल्या पलंगावर दुधाच्या फेसाप्रमाणे पांढऱ्या शुभ्र आणि कोमल गाद्या अंथरलेल्या त्यांनी पाहिल्या. सोन्याची सिंहासनं पाहिली. अशा प्रकारे सर्व प्रकारची संपत्ती अकारण समृद्धी पाहून ब्राह्मण त्याविषयी शांतपणे विचार करायला लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आलं, मी तर जन्मतःच भाग्यहीन आणि दरिद्री. त्या अर्थी या संपत्तीचे कारण परमैश्वर्यशाली यदुश्रेष्ठ भगवान श्रीकृष्णांच्या कृपा कटाक्षाशिवाय हा प्रकार घडू शकतच नाही. मला जन्मोजन्मी त्यांचंच प्रेम, त्यांचे सख्य, त्यांचीच मैत्री आणि त्यांची सेवा करायला मिळो. ही संपत्ती आज आहे आणि उद्या नाही. अशा प्रकारे भगवंताच्या प्रिय मित्र असलेल्या त्या सुदाम देवजीने भगवान जरी अजिंक्य असले तरी त्यांचे भक्त त्यांना जिंकतात हे जाणून तो त्यांच्याच ध्यानात तन्मय झाला. ध्यानाच्या उत्कटतेमुळे राजा त्यांची अविद्येची गाठ तुटली आणि त्यांनी लवकरच भक्तांना आश्रय असलेल्या भगवंताचे स्थान प्राप्त करून घेतले. एतद् ब्रह्मण्यदेवस्य श्रुत्वा ब्रह्मण्यतां नरः. ब्राह्मणांना आपले देव मानणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी ही जी ब्राह्मण भक्ती केली, राजा याविषयी जो कोणी श्रवण करतो त्यालाही भगवंताची अशी उत्कट भक्ती प्राप्त होती. तुला पण झाली पाहिजे राजा. आपण हीच भगवंताच्या चरणी विनंती करू. आणि पुढे काय घटना घडल्या उद्याच्या भागात. श्रोते हो, आणखीन एक महत्त्वाची सूचना. आपण तेरा भागवत कथा भिक्षेवर करण्याचं ठरवलं. तुम्हाला सांगताना अत्यानंद होतोय की गेल्या आठवड्यातच पहिली कथा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पार पडली आणि उद्या अकरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट संभाजीनगरमध्येच कर्णपुऱ्याच्या बालाजी मंदिरामध्ये दुसरी कथा होणार आहे. दुपारी दोन ते पाच वेळे जे संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये जे आहेत, ज्यांना कथा ऐकायला यायची इच्छा आहे त्यांनी या कथेचा अवश्य लाभ घ्या. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस कथेची वेळ दुपारी दोन ते पाच ही दुसरी कथा होईल. जय जय रघुवीर समर्थ.